रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत सुधा मूर्ती लिखित महाश्वेता या कादंबरीचा भाग दहा. दुसऱ्या दिवशी ऑफिसच्या वेळेआधी अनुपमा डॉलीच्या घरी आली. डॉली आपल्या टचिंग मेकअपमध्ये होती. अरेच्चा अनु, आता यावेळी कशी आलीस? दरवाजा बंद करून अनु हुंदके देऊन रडू लागली. कारण काय म्हणून विचारलं तरी बोलली नाही. काय सांगणार होती ती तरी? डॉली, प्लीज माझी कुठल्या तरी हॉस्टेलमध्ये राहायची व्यवस्था कर या आठ दिवसांच्या आत, नाहीतर मला फार त्रास होणार आहे. अनु, एवढी कसली घाई आहे? त्याविषयी मला जास्तीचं काही विचारू नकोस. तुझ्या इथं अनेक ओळखी आहेत. प्लीज मला मदत कर. काही कठीण नाही. काही जमलं नाही तर आमच्या घरी पेईंग गेस्ट म्हणून राहा. खरंच? हो, अर्थात. तुला पटलं तर. आमची बाहेरची खोली रिकामी आहे. इथं मी आणि मम्मी दोघीच राहतो. आम्ही मांसाहारी, त्यामुळे तुझं जेवण तुला बनवून घ्यावं लागेल. कसे तुझे आभार मानू डॉली, अनुपमा मनःपूर्वक म्हणाली. संध्याकाळच्या गाडीनं हरी आला. तो आला तेव्हा सुमन स्वयंपाक करत होती. घर शांत होतं. हरी काही बोलला नाही. जेवणाच्या वेळी सुमननं दोनच ताटं ठेवली तेव्हा त्यानं विचारलं, का अनुपमा नाही का? नाही, तिला कुठंतरी पेईंग गेस्ट म्हणून जागा मिळाली म्हणे राहायला. किती आग्रह केला तरी ऐकलं नाही तिनं. आज सकाळी तिकडं राहायला गेली. माझेही बाळंतपणाचे दिवस जवळ येत आहेत. तुमच्या आईही आता इथं राहायला येतील. त्यांचं सोवळं ओवळं भरपूर. लहान घर म्हणून मीही गप्प बसले. तू का गप्प बसलीस? हरीनं संतापानं विचारलं. अहो, आपण तिला भरपूर मदत केली म्हणून काय तिला कायमचं ठेवून घेणं शक्य आहे काय? मलाही ती गेल्याचं वाईट वाटलं, पण आपलाही आता प्रपंच वाढतोय. तिलाही अवघड होत होतं. शिवाय काही अडचण असेल तर तिला बोलवून घेता येईलच की. नाही म्हटलं तरी तिलाही भीड वाटणारच. हा काय स्वयंपाक आहे? किती तिखट केलंयस सगळं? हरी भरल्या ताटावरून संतापानं उठत म्हणाला. तिखट झालंय का? थांबा, थोडी साखर पेरते. एवढ्यासाठी जेवण का टाकून उठताय? सुमन साखरेचा डबा आणायला उठली. पण तिला हरीच्या या तिखटपणाचं कारण समजलं नाही. त्याचा संताप समजला नाही. यानंतर अनुपमा कधीच आपल्याला भेटणार नाही हे सत्य मात्र हरिप्रसादला पूर्णपणे समजलं होतं. डॉलीच्या घरी अनुपमाचे दिवस कसे जात ते तिचं तिला समजत नव्हतं. पण ऑफिसमधलं क्लार्कचं जीवन मात्र तिला अलीकडे कंटाळवाणं वाटत होतं. तिच्या कर्तृत्वशक्तीच्या दृष्टीनं ते किरकोळ काम होतं. नोकरी बदलण्याच्या दृष्टीनं ती दररोज वृत्तपत्रातल्या जाहिराती पाहत होती. विलेपार्ल्यामधल्या कॉलेजमध्ये संस्कृत व्याख्यात्याची जागा रिकामी असल्याची जाहिरात वाचताच तिने लगोलग अर्ज लिहायला घेतला.
पण केवळ अनुभवी उमेदवारांनीच अर्ज करावेत. या सूचनेमुळे तिच्या मनात आशंका निर्माण झाली होती. आधी बी का आधी वृक्ष या प्रश्नासारखाच तो गहन मुद्दा होता. अनुभवाशिवाय नोकरी मिळणार नसेल तर अनुभव तरी कसा मिळणार? त्या नोकरीचं स्वरूप मात्र तिच्या आवडीप्रमाणे होतं. इंटरव्ह्यू घेणारे सगळे प्रौढ वयाचेच होते. इंटरव्ह्यू देण्यासाठी जे उमेदवार आले होते त्यात अनुपमाच लहान वाटत होती. भास आणि कालिदास या दोघांमध्ये तुलना करून तुम्हाला त्यातला कोण श्रेष्ठ वाटतो ते सांगाल का? इंटरव्ह्यू घेताना तिला हा प्रश्न विचारला गेला. क्षमा करा मला, पण अमुक श्रेष्ठ आणि तमुक कनिष्ठ असं मूल्यमापन करणं मला जरा चुकीचं वाटतं. नाटकामधला ओघ आणि स्विफ्ट म्हणा हवं तर भासाच्या नाटकात आहे. वर्णनापेक्षा तिथं नाटकातल्या कथानकाला महत्त्व आहे. याचा अर्थ कालिदास भासापेक्षा कमी दर्जाचा असं म्हणता येणार नाही. कालिदासाची सर्वश्रेष्ठ कृती शाकुंतल. अतिशय परिपूर्ण कलाकृती म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. शिवाय कालिदास कवीही आहे. त्यामुळे निसर्गाची, आकाशाची वर्णनं त्याच्या नाटकात येतात. हा माझा अभिप्राय. तुमच्या छंदामध्ये तुम्ही नाटकाचा उल्लेख केलाय. आमच्या कॉलेजमध्ये आम्ही तसं वातावरण निर्माण करून दिलं तर तुम्ही विद्यार्थ्यांकडून नाटक बसवून घेऊ शकाल काय? हो, माझ्या दृष्टीनं ते अत्यंत आनंददायी ठरेल. मुलांकडून तालीम करून घेऊन मी उत्तम नाटक सादर करू शकेन, ती आत्मविश्वासानं म्हणाली. अनुपमा आता नाटकात नायिकेचं काम करू शकणार नव्हती. कोडानं हाताचा बराचसा भाग व्यापला होता. बांद्र्याच्या चर्चमध्ये डॉलीचं लग्न थाटामाटात पार पडलं. अनुपमानं त्यासाठी आठवडाभराची रजा टाकली होती. आता डॉली तिची केवळ साधी मैत्रीण न राहता अंतःकरण मोकळं करण्याची स्नेहमय अशी बहीण झाली होती. जुनी नोकरी सोडून नव्या नोकरीवर दाखल होताना अनुपमाला वाईटही वाटलं. तिनं जड अंतःकरणानं तिथल्या मित्रमैत्रिणींना निरोप दिला. पार्ल्याच्या कॉलेजमध्ये हसतमुखानं आणि आत्मविश्वासानं अनुपमा दाखल झाली. मुंबईला आल्या आल्या तिनं गळ्यातलं मंगळसूत्र काढून ठेवलं होतं. त्यावेळी तिला ते निरर्थक वाटलं होतं. व्यवहारज्ञान असलेल्या नीलानं सांगितलं, अनु, या जगात पुरुषाच्या नजरेपासून बचाव होण्यासाठी याचा उपयोग होतो. पण अनुपमाला त्याचा तिटकारा आला होता. एका स्त्रीला स्वतःपुरतं जगायचं असलं तरी अशा बुजगावण्याची गरज का भासावी?
बांद्र्याजवळच्या समुद्रकिनाऱ्यावर बसून अनुपमा समुद्राच्या लाटा पाहत होती. काळावर कुणाचं वर्चस्व नाही, दडपण नाही किंवा लाचारीही नाही. जगातल्या घटनांकडे दुर्लक्ष करून तो आपल्या गतीनं चालत राहतो. पण माणसाचं आयुष्य मात्र तसं नाही. आपल्या इच्छेप्रमाणे घटना घडत असल्या की मनात उत्साह असतो आणि मनाच्या विरुद्ध काही घडलं की मन निरुत्साही होतं. काही संयमी माणसं जीवनातल्या हारजितीकडे सारख्याच अलिप्ततेनं पाहू शकतात म्हणे. पण आपल्या जवळपास तशी माणसं खरोखरच दिसतात काय? दिवसातून किमान अर्धा तास तरी या समुद्रकिनारी येऊन बसणं हा अनुपमेच्या जीवनाचा एक भाग झाला होता. आता तिच्या जीवनातही समुद्राच्या लाटांप्रमाणे चढ-उतार चालले होते. सुमनला मुलगा झाल्याचं समजताच ती भेटायला गेली होती. हरीची कोल्हापूरला बदली झाल्याचं सुमनकडून समजलं. नंतरही हरी नसल्याची वेळ साधून ती बाळाला सोन्याची अंगठी देऊन आली. बाळाला सुमन म्हणत होती, बघ तुझी मावशी आली, चिक्कम्मा, छोटी आई. अनुपमानं मात्र मनातल्या मनात म्हटलं, बाळा, मी तुझ्या आईची मैत्रीण, आणखी कुणीही नाही. पावसाची संततधार लागली होती. मुंबई शहराला मोठ्या तळ्याचं स्वरूप आलं होतं. कधी सूर्याचं दर्शन होईल असं सगळ्यांना झालं होतं. पावसाचा जोर किती आहे ते आजमावण्यासाठी वसंतनं उगाच आपल्या ड्युटी रूमच्या खिडकीमधून बाहेर डोकावून पाहिलं. संध्याकाळपासून पावसाचा जोर वाढल्याचं त्याच्या लक्षात आलं नव्हतं. तिकडे त्याचं लक्षही नव्हतं म्हणा. सकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत सतत कामात तो गढून गेला होता. ऑपरेशन, इमर्जन्सी म्हणता म्हणता वेळ कसा निघून गेला हे त्याच्या लक्षातही आलं नव्हतं. आता जेवता जेवता बाहेर पाहत असताना त्याला परिस्थितीची कल्पना आली होती. पावसाची संततधार आणि घनदाट ढगांचं आवरण यामुळे त्याला निरुत्साह वाटत होता. बाहेर डोकावून पाहिलं. बॉम्बे सेंट्रल रेल्वे स्टेशनवरची गर्दी त्याला दिसली. रोजचंच दृश्य. नेहमी उन्हाच्या धगीनं आणि घामाच्या चिकटपणामुळे नकोसं झालेल्या मुंबईकरांना या पावसामुळे किती बरं वाटलं असेल. पावसामुळे काही जुनी घरं पडली असतील, झोपड्यांमध्ये पाणी शिरलं असेल, तर हवेतला उष्मा कमी करण्यासाठी पाऊस म्हणजे निसर्गानं दिलेली भेटच. आपल्या विचारांच्या तंद्रीत एक घास चावताना डाळीतला खडा खटकन दाताखाली आला तसा वसंत भानावर आला. समोर रोजचंच जेवण होतं. अर्धवट शिजलेला भात, अतिमसालेदार भाजी, जाड भाकरी, खडे मिसळलेलं वरण आणि गोड दही. वसंतला हसू आलं. गेली कितीतरी वर्षं हेच अन्न खात असला तरी प्रत्येक वेळी त्याला घरच्या जेवणाची आठवण येत होती. काहीही उपयोग नाही हे ठाऊक असूनही न चुकता ही आठवण यायचीच. खिडकीचे काच फुटल्यामुळे खिडकीतून आलेलं पावसाचं पाणी त्याच्या पावलांवर आलं.
हा पाऊस त्याला पुन्हा त्याच्या बालपणीच्या दिवसांमध्ये घेऊन गेला. त्या वयाला पाऊस किती आवडायचा. उन्हाळ्यानंतर आलेल्या पहिल्या पावसात तो उघड्या अंगानं भिजायचा. शरीराच्या दृष्टीनं ते फार छान वाटत असलं तरी त्याची आई तुंगक्का मात्र हाकांचा सपाटा लावायची. वसंता, आत ये बघू. पावसात भिजलास तर सर्दी होईल, ताप येईल, खोकला होईल. भिजल्यामुळे होऊ शकणाऱ्या आजारांची यादी ऐकून भीती कधी वाटली नाही. तरी आईच्या आर्जवापुढे हार मानून तो घरात शिरायचा. खोलीच्या दारावर टकटक होताच वसंत पुन्हा वर्तमानकाळात आला. Yes, come in. Doctor, emergency case आलीय, ॲक्सिडेंट केस. लगेच यायला सांगितलंय. आलेल्या तरुणानं सांगितलं. तू चल पुढे, आलोच मी. वसंतनं समोरचं ताट बाजूला सारलं आणि तो सिंकपाशी हात धुवायला गेला. बॉम्बे सेंट्रलच्या घड्याळात साडेचारचा ठोका ऐकू आला. हातात ॲप्रन घेऊन आलेल्या वसंतकडे पाहून कॉरिडॉरमधल्या नीलमणी नर्सनं स्मित केलं. श्यामवर्णी केरळी नीलूनं आश्चर्यानं विचारलं, हे काय डॉक्टर, आत्ता कशी तुमची ड्युटी? होय, सत्याची आहे, पण मी करणार आहे. अधिक बोलण्यात वेळ न घालवता तो जिना उतरून इमर्जन्सी वॉर्डकडे गेला. म्हैसूरची मृदू कन्नड भाषा बोलणाऱ्या सत्याशी वसंतची ओळख होऊन तीन वर्षे झाली होती. सत्या वसंतला नेहमीप्रमाणे, वसंत, तू तर लाईफ एन्जॉय करणार नाहीस. तू संन्यासी गोत्राचा आहेस. या रविवारी मी ऑफ घेणार आहे. अर्जंट काम आहे एक. प्लीज तू माझी ड्युटी कर ना. पुढं मंगळवारी मी तुझी ड्युटी करेन. एवढं सांगून उत्तराची वाट न बघता निघून गेला होता. सत्याचं अर्जंट काम कुठलं हे वसंतला मात्र चांगलं ठाऊक होतं. विद्या नावाच्या गुजराती मुलीबरोबर लिबर्टीमध्ये सिनेमा पाहायचा, कमला नेहरू पार्कच्या हँगिंग गार्डनमध्ये संध्याकाळी ऑम्लेट खायचं, शिकत असलेल्या विद्याबरोबर प्रेमाच्या गप्पा मारायच्या. वसंत येताच भोवतालच्या माणसांना बाजूला सारून ड्युटीवर असलेला कॉन्स्टेबल पुढे आला आणि सांगू लागला, डॉक्टरसाहेब, टॅक्सी ॲक्सिडेंटची केस आहे. ह्या एकट्याच मराठा मंदिराकडून रस्ता क्रॉस करून बॉम्बे सेंट्रलकडून निघाल्या होत्या. तेवढ्यात टॅक्सीनं त्यांना धक्का मारला. Taxi number B B Y two eight eight four. यांच्याकडे लक्ष देईपर्यंत टॅक्सी निघून गेली, पण पुढच्या चौकात आम्ही ती पकडली. डॉक्टरांच्या दृष्टीनं अनावश्यक असलेली माहिती सांगून कॉन्स्टेबल आपली चलाखी दाखवत होता. पण वसंतचं लक्ष तिकडे नव्हतं. तो आपल्या पेशंटकडे पाहत होता. सुमारे पंचविशीचं वय असावं. डोक्याला मार बसल्यामुळे रक्त आलं होतं. त्यात अंगावरचे कपडे भिजले होते. पाय दुमडला होता. शुद्ध नसावी. वसंतनं जखमी तरुणीकडे आणखी एकदा पाहिलं. कुतूहल आणि अनुकंपेनं पाहिलं. काळेभोर लांब केस, शुद्ध गुलाबी अंगकांती, नाजूक जीवनी, लहान मुलासारखा निरागस चेहरा. तिच्या अंगावरची नारंगी साडी रक्तामुळे अधूनमधून लाल झाली होती.
हातातल्या लाल काचेच्या बांगड्या फुटून अडकून बसल्या होत्या. शरीरावर कुठलाही दागिना नव्हता. कपाळावरचं कुंकू फिसकटून गेलं होतं. ही तरुणी सुंदर आहे याबद्दल शंकाच नव्हती. तपासणीसाठी आणखी निरीक्षण करताना हाताच्या कोपऱ्याशी आणि पावलापाशी दुधासारखी शुभ्र जागा त्याला दिसली. एखाद्या अत्यंत सुंदर चित्रावर अचानक काजळी फासावी तसं त्याला वाटलं. पण लगोलग त्याच्यामधला डॉक्टर सावध झाला. तो पेशंटच्या इतर जखमांचं निरीक्षण करू लागला. पाय मोडलेला दिसतोय, डोक्यावर मार आहे, कितपत जोराचा मार आहे, आत मेंदूपर्यंत मार बसला असेल काय, वगैरे डॉक्टरी प्रश्नांनी तो वेढला गेला. पेशंटला प्लास्टर घालणं, इंजेक्शन देणं, औषध देणं वगैरे करवून घेण्यात तो गढून गेला. केव्हा दिवस मावळून रात्र झाली हे त्याच्या लक्षातही आलं नाही. त्याचं लक्ष तिकडे नव्हतंच आणि त्याला फिकीरही नव्हती. सगळी कामं आटोपल्यावर वसंत आपल्या ड्युटी रूममध्ये आला. सकाळपासून अविश्रांत काम झालं होतं. त्यामुळे आता त्याला दमणूक जाणवत होती. खोलीत अंधार होता. त्याच्या मनातही निरुत्साह भरला होता. दिवा लावून तो पुन्हा पावसाचा जोर पाहण्यासाठी खिडकीपाशी गेला. पाऊस त्याच वेगानं कोसळत होता. पण तरीही मुंबईच्या धामधुमीत आणि रात्रंदिवस खंड न पाडता धावणाऱ्या विद्युत लोकलच्या आवाजात काहीसा कसा फरक पडत नाही. रात्रीच्या जेवणाचा डबा टेबलावर असला तरी वसंत तो उघडायच्या फंदात पडला नाही. दुपारच्या जेवणाचीच आठवण अजून त्याला छळत होती. पुन्हा एकदा सगळ्या रुग्णांची पाहणी करून येण्यासाठी तो वॉर्डच्या दिशेने निघाला. रात्रीच्या ड्युटीवरची नीलू पेशंटचं टेम्परेचर पाहून नोंदी करत होती. वसंतला पाहताच तिने पुढं येऊन सांगितलं, डॉक्टर, सगळं ठीक आहे. पण दुपारची ॲक्सिडेंटची केस आहे ना, तिच्या जवळची पर्स. सिस्टर, ते पोलीस डिपार्टमेंटला सांगा. अहो, सांगणार होते, पण तो जेवायला गेलाय. अजून आला नाही. या पेशंटला औषधपाणी कोण करणार आहे ते समजलं नाही. त्या पर्समध्ये कदाचित पत्ता मिळाला असता. डॉक्टर, मी ती पर्स उघडणार नाही. उगाच नाही तो गोंधळ कशाला हवा. तुम्ही आणि कॉन्स्टेबल दोघं मिळून पाहा. असं म्हणत तिनं पर्स समोर आणून ठेवली. तेवढ्यात जेवण उरकून आलेला कॉन्स्टेबल अपराधीपणे म्हणाला, फार उशीर झाला डॉक्टर यायला. पण काय करणार? असू दे, असू दे. आधी यात पेशंटचा पत्ता मिळतोय का ते बघा आणि कळवा बघू. तुम्हीच बघा ना डॉक्टर. वसंतनं कधीच स्त्रियांची पर्स उघडून पाहिली नव्हती. त्यानं कुतूहलानं त्या मृदू पर्समध्ये डोकावून पाहिलं. लहान आरसा, कंगवा, लेडीज रुमाल, दहा रुपयांच्या तीन नोटा आणि थोडी नाणी.
पर्समध्ये कुठलाही पत्ता किंवा फोन नंबर नव्हता. कॉन्स्टेबलचा चेहरा उतरला. हे प्रकरण थोडक्यात उरकणार नाही. पत्ता शोधेपर्यंत पिच्छा सुटणार नाही. भल्या मोठ्या मुंबईमध्ये असा शोध घेणं कुठल्याच अर्थी लाभदायक ठरणार नाही, याचा त्याला अनुभव होता. ती कुठल्यातरी भल्या घरची असली तरी श्रीमंतांपैकी दिसत नव्हती. पर्समध्ये नेमकेच पैसे ठेवणारी म्हणजे परिस्थिती साधारणच दिसते. डॉक्टर, हे पाहा, पर्समध्ये काय आहे. पण त्यातली भाषा कुठली आहे कोण जाणे. नीलूनं एक पुस्तक वसंतच्या हाती दिलं. ते पर्सच्या आतल्या बाजूला जपून ठेवलेलं दिसलं होतं. वसंतनं पुस्तक उघडून पाहिलं आणि तो चकित झाला. त्याच्या मातृभाषेत टिपनं लिहिलेलं ते पुस्तक होतं. भासनाटकचक्र. डॉक्टर, ही भाषा तुम्हाला येते? दक्षिणेकडच्या सगळ्यांना मद्रासी मानणाऱ्या महाराष्ट्रीयन कॉन्स्टेबलनं आश्चर्यानं विचारलं. डॉक्टरांमुळे आपलं काम आता वाचेल अशी शक्यताही त्याच्या लक्षात आली. ती माझी मातृभाषा आहे, असं म्हणत वसंतनं पुस्तकाचं पहिलं पान उघडलं. तिथं नीटसपणे अनुपमा, चौवेचाळीस, बांद्रा, पाली हिल रोड असा पत्ता लिहिला होता. पोलिसाला पत्ता लिहून घ्यायला सांगून तिथं ही बातमी द्यायला सांगितलं आणि तो आपल्या पुढील कामाला लागला. निघताना त्यानं ती वही आपल्याबरोबर घेतली. सिस्टर, यांना शुद्ध आली की मला निरोप द्या. मी वरच्या माझ्या खोलीत आहे. त्यांचं पुस्तक माझ्याकडे आहे. त्यांचे कुणी नातेवाईक आले तरी सांगा. आता वसंतनं अनुपमाकडे लक्ष देऊन पाहिलं. शंकाच नाही, खरोखरच अनुपम सौंदर्य एकवटलं होतं तिथे. किती अनुरूप नाव आहे, क्वचितच असं दिसतं. त्यात कन्नड जाणणारी म्हटल्यावर विशेष नातं जुळल्यासारखं त्याला वाटलं. हातात पुस्तक घेऊन वसंत खोलीत आला. गावी मारुतीच्या देवळात सुश्राव्यपणे जैमिनी भारत गाणाऱ्या रामण्णा मास्तरांच्या तोंडचं पद्य त्याला आठवू लागलं. जगात कुठंही परिपूर्णता नाही असं सांगणारं पद्य. खरं आहे. जगात कुठं आहे परिपूर्णता? परिपूर्णतेचा नाश करायला डाग हवाच ना? दुपारी मेसमध्ये जेवताना सत्या समोर आला. वसंतनं आदल्या दिवशीची आपली ड्युटी केल्याचं आठवून म्हणाला, हॅलो बॉस, कसं होतं कालचं काम? फारशी किचकट केस आली नव्हती ना? नाही, फार डोकेदुखीची कुठली केस नव्हती. पण कालच्या तुझ्या ड्युटीमुळे माझा मात्र खूप मोठा फायदा झाला. मिश्कील हसत डोळे मिचकावत सत्यानं विचारलं, फायदा? तो कुठला बुवा? कोणी विशेष पेशंट भेटला की काय? की कोणी व्ही आय पी ॲडमिट झाले होते? छे रे, मला एक उत्तम कन्नड नाटकाचं पुस्तक मिळालं. ओ, त्यात काय विशेष? इथल्या कर्नाटक संघात हवी तितकी कन्नड पुस्तकं आहेत. हवी तर मी मागवून दिली असती तुला. मला सांग, पुस्तक उत्तम आहे की पुस्तक आणून देणारा पेशंट? सत्याच्या थट्टेला आवर घालत वसंत उठून उभा राहिला. सत्याचा स्वभावच असा, प्रत्येक गोष्ट थट्टेवारी न्यायची. जीवनाकडे गंभीरपणे पाहणं त्याच्या स्वभावातच नव्हतं.
सत्या, कामिनी कांचनाच्या कृपाकटाक्षात गुरफटण्याचं तुझ्या नशिबात आहे. आमच्यासारखे त्यात अडकत नाही हं. आमच्याकडे यशोदेवता साधा कटाक्षही टाकायला तयार नसते. वसंतच्या पाठोपाठ सत्या खोलीकडे निघाला. वसंतचा स्वभाव सत्याच्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध होता. त्यामुळे सत्या त्याला शुकमुनी म्हणत होता. सिद्धार्थ गौतम शाक्य कुळाचा असं वसंतनंच एकदा सांगितलं होतं. वसंत, तू मनात आणलंस तर ती कामिनी आणि कांचन तुझ्या पाठोपाठ येणं सहज शक्य आहे. शुकमुनी, ती यशोधरा, ती यशोदेवता तुझ्या चरणाची दासी होऊन जाईल. अजूनही माझं ऐक. ही सरकारी नोकरी सोड. अंधेरीला गुजराती लोकांच्या वस्तीत आपण दोघं दवाखाना सुरू करू. मग काय विचारता? सत्या, विद्यानं हाक मारली वाटतं. त्याला थोपवत मध्येच वसंत म्हणाला. हे ऐकताच तिथल्या तिथं बोलणं थांबवून सत्या खिडकीबाहेर डोकावून पाहू लागला. पण तिथे विद्या नव्हती. सत्याही हसला. ते जाऊ दे. तुला जो विशेष फायदा झालाय ना, तो तरी मला पाहू दे. काहीतरी उपयोग होईल मला. वसंतनं पुस्तक सत्याच्या हातात ठेवलं. ते पाहून सत्या निराश झाला. दोस्ता, मला वाटलं होतं एखादी सुंदर प्रणयरम्य कादंबरी किंवा रम्य प्रणयगीतांची चोपडी असेल. किमानपक्षी रोमांचक डिटेक्टिव्ह कादंबरी तरी. पाहतो तर काय? भास नाटकचक्र? अरे, आता व्हिडिओ क्लब्सपुढे सिनेमा टिकेल की नाही अशी परिस्थिती आहे आणि तू संस्कृत नाटक, त्यातही कुणी भास, हास, चंद्रहास. कुठून काढलंय हे? कोण पाहणार ही नाटकं? कोण ऐकणार रात्रभर बसून? सत्या, तू त्यातलं काही वाचलंयस का? त्याशिवाय उगाच काहीतरी सांगू नकोस. भासाची नाटकं अत्यंत सुंदर म्हणून प्रसिद्ध आहेत. तुला संस्कृत आलं असतं तर तुलाही ते समजलं असतं. बस्स, आधीच मातृभाषा, राष्ट्रभाषा, ज्ञानभाषा, आंतरराष्ट्रीय भाषा शिकता शिकता आता मुंबईत येऊन प्रेमभाषा, व्यवहारभाषा शिकावी लागते. त्यात आणखी संस्कृत शिकून काय उपयोग आहे मला? तुझ्यासारख्याला ठीक आहे बाबा. अरे, प्रत्येक गोष्ट केवळ व्यावहारिक दृष्टीनं का पाहतोस तू? व्यवहार वरचढ होऊ लागला की भावना मागं पडते. जिथं भावनाच नसेल तिथं जीवन कसं राहू शकेल? भावनाहीन जीवन नीरस नाही का होणार? सत्या, जाऊ दे. तुझा दृष्टिकोन आणि माझा दृष्टिकोन यात खूपच फरक आहे. वसंत हे बोलत असतानाच विद्याची हाक ऐकू आली. खिडकीतून वाकून पाहिलं. खरोखरच ती खालून हाक मारत होती. लगोलग सत्या खाली निघून गेला.
संध्याकाळी नेहमीप्रमाणे वसंत राऊंड घेत होता. रुग्णांना नातेवाईकांनी भेटायची वेळ असल्यामुळे प्रत्येक रुग्णाभोवताली एक दोन नातेवाईक होते. अनुपमाच्या शेजारी दोन मुली बसल्या होत्या. उगाच मुलींशी बोलणं वसंतच्या स्वभावात नसल्यामुळे तो सरळ अनुपमापाशी गेला. हॅलो, कशा आहात? छान आहे डॉक्टर, अनुपमा कन्नडमध्ये उत्तरली. अरेच्चा, मला कन्नड येतं हे तुम्हाला कसं ठाऊक? काल तुम्ही माझं पुस्तक नेलं म्हणून नर्सनं सांगितलं. त्यावरून मला समजलं. तुमचं पुस्तक अजून वाचून संपलं नाही. आणखी काही दिवस राहिलं तर चालेल ना? माझंच आहे ते पुस्तक. हवे तितके दिवस राहू द्या तुमच्याकडे. पाय काय म्हणतोय तुमचा? वसंतमधला डॉक्टर जागा झाला. खूप दुखतंय डॉक्टर. सहन करणं कठीण वाटतं. होय, हाड मोडलंय ना. वेदना कमी होण्यासाठी औषधं देतो. मागवून घ्या. ठीक आहे डॉक्टर. वसंत निघून गेला. अनुपमाच्या मैत्रिणी काही न बोलता आश्चर्यानं हे संभाषण ऐकत होत्या. खूप दिवसांनी अनुपमा कन्नडमध्ये बोलत होती. तशी संधी तिला मिळाली होती. मध्यरात्र झाली तरी वसंत वाचण्यात गढून गेला होता. सिनेमाचा शेवटचा खेळ बघून परतलेल्या सत्याचं लक्ष त्याच्याकडे गेलं. काय रे वसंत, कुठल्या परीक्षेची तयारी चाललीय आता? भास नाटक चक्र वाचतोय? सत्या पुढं काही बोलला नाही. वसंतही प्रत्यक्ष नाटकापेक्षा शेजारच्या रिकाम्या जागेत अनुपमानं लिहिलेली टिपणं विशेष करून वाचत होता. त्यावरून तिच्या अभिरुचीची पातळी लक्षात येत होती. शिवाय कन्नड भाषा. त्यामुळेही विशेष आत्मीयता त्याला जाणवत होती. दररोज संध्याकाळच्या राऊंडच्या वेळी अनुपमापाशी वेगवेगळ्या मुली दिसायच्या. त्यातल्या काही अनुपमाच्या वयाच्या होत्या तर काही तिच्याहून लहान वयाच्या. हॉस्पिटलमधल्या गर्दीमध्ये प्रत्यक्ष रुग्णांपेक्षा त्यांना पाहायला येणाऱ्यांची गर्दीच जास्त असते, हा त्याचा अनुभव होता. डॉक्टर, आमचा पेशंट कसा आहे? आणखी किती दिवस थांबावं लागेल? जेवण काय द्यावं? गार द्यावं की गरम द्यावं? यासारखे प्रश्न पुन्हा पुन्हा विचारून डॉक्टरचं डोकं उठवणारेच पेशंट्स अधिक असतात. पण या रुग्णाचे मात्र तशा प्रकारचे कुणीच नातेवाईक दिसत नव्हते. भेटायला येत त्या तरुणीही वेळ संपताच मुकाट्यानं निघून जात. वसंतचं खरं तर असल्या गोष्टींकडे फारसं लक्ष नसे. पण हे दृश्य नेहमीपेक्षा वेगळं असल्यामुळे त्याला आश्चर्य वाटत होतं. कदाचित मुंबईमधल्या एखाद्या दूरवरच्या उपनगरात राहत असलेल्या घरातील आणि नोकरीसाठी लांबवर येणाऱ्या घरातली ही तरुणी असावी. अनुपमा हॉस्पिटलमध्ये दाखल होऊन आठवडा झाला होता. वसंत सकाळच्या राऊंडला आला तेव्हा ती पडल्या पडल्या पुस्तक वाचत होती. वसंतला पाहताच तिने विचारलं, मला अजून किती दिवस राहावं लागेल डॉक्टर? बघूया, तुमच्या प्रोग्रेसवरून सांगेन. रुग्णाला बोलण्यात गुंतवलं तर वेदना कमी जाणवेल या विचारानं वसंतनं तिच्या पायाची हालचाल करून पाहत चौकशी केली. आज तुमच्या बहिणी नाही आल्या वाटतं?
त्या माझ्या बहिणी नव्हेत. मी कॉलेजमध्ये शिकवते ना, तर माझ्या काही विद्यार्थिनी आहेत आणि काही मैत्रिणी. तुम्ही मुंबईच्याच आहात काय? अनुपमेचा चेहरा क्षणभर ढगाआडच्या चंद्रासारखा मलूल झाला. लगेच स्वतःला सावरून ती उत्तरली, होय. आता मुंबई हेच माझं गाव. पाय तपासत त्यानं पुढे विचारलं, तुमच्या घरात कोण कोण आहे? तिच्या चेहऱ्यावर विषाद पसरला. कुणीही नाही. वसंत क्षणभर स्तब्ध झाला. कुणालाही सहज विचारावं तसं त्यानं विचारलं होतं. पण आपली चौकशी तिला जिव्हारी लागली असावी हे त्याच्या लक्षात आलं. सॉरी हं, मी अगदी सहज विचारायला गेलो. अनुपमा मंद हसत म्हणाली. त्यात सॉरी काय म्हणायचं? कटू असलं तरी आता तेच सत्य आहे ना? पण वसंत तिच्या वाक्यावर हसला नाही.